तर अहमदनगर जिल्ह्यातील राहुरी तालुक्यात अन्न औषध प्रशासनाने दोन ठिकाणी छापेमारी करत दूध भेसळखोरांवर कारवाई केली. या कारवाईच्या वेळी पथकावर हल्ला केल्याची घटना घडलेली आहे. राहुरी तालुक्यातील शिलेगाव परिसरात दूध भेसळ केली जात असल्याच्या माहितीवरून अन्न व औषध प्रशासन कारवाईसाठी गेले होतं. मात्र यावेळी पथकावरच दूध भेसळखोरांनी हल्ला केल्याची घटना घडली. पथकाच्या अंगावर गाडी घालण्याचा प्रयत्न झाला तर काही अधिकाऱ्यांना धक्काबुक्की करण्यात आली. या प्रकरणी राहुरी पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला असून भेसळ करण्यासाठी वापरात येणाऱ्या दूध पावडरच्या गोण्या आणि काही केमिकल जप्त करण्यात आलंय.
उभ्या गाडीमध्ये एक 40 एक लिटर दुधाचा साठा, त्याचबरोबर एक 6-7 लिटर पाणी आणि त्यांच्या परिसरामध्ये व्हे पावडरच्या काही बॅग आढळल्या. आणि त्याबाबत कार्यवाही घ्यायची असताना आम्हाला अन्न नमुने घ्यायचे असताना जे मालक आहेत विजय विठ्ठल कातोरे हे पळून गेले तिथनं कंपाऊंडवर उडी टाकून. त्यांच्या मागणं आम्ही शेतामधनं त्या ठिकाणी पाहिलं असं शेतामध्ये सुद्धा ऊसाच्या आपल्याला तिथं एक 7 ते 8 बॅग व्हे पावडरच्या प्रत्येक 25 किलोच्या मिळून आलेल्या आहेत. आणि त्या अनुषंगानं तिथे उपस्थित असलेले साहिल अजय कातोरे यांच्याकडून आम्ही अन्न नमुने घेतलेले आहेत आणि पुढील कारवाई अन्वेषण चालू आहे.